नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे कैरीची चटणी. त्यासाठी मी एक ही कैरी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण ह्या कैरीची साल काढून कैरी किसून घेणार आहे. बघा, आता ही कैरी किसून घेतल्यानंतर हे साहित्य सगळं मी मोजून घेतलेले आहे. किसलेली कैरी ही छोट्या वाटीनं एक वाटी किस घेतलेला आहे. जेवढा किस आहे तेवढंच हे ओलं खोबरं किसून घेतलं आहे. त्याच्याने मग हे अर्धी वाटी शेंगदाणे आहेत. हे छोट्या लिंबू एवढा गूळ आहे. एक हिरवी मिरची घेतली आहे, फार तिखट आहे म्हणून मी एकच घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हे बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ आणि हे छोटा अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. हा कैरीचा किस एक एक करून सगळं ह्यात टाकूया. हा खोबऱ्याचा किस, हे मिरची थोडे तुकडे करून घाला. सगळंच आपण आता हे एकत्र करणार आहे. हे भाजलेले शेंगदाणे, शेंगदाणे नसतील भाजलेले तर शेंगदाण्याचं कूट पण तुम्ही एक 3 चमचे साधारण टाकू शकताय. गूळ, हे मीठ, कोथिंबीर आणि जिरे हे आता मिक्सर चालू बंद चालू बंद करत ही चटणी मी जाडसर वाटून घेते. बघा, आता चटणी ही आपली कशी छान वाटून झालेली आहे. ती एका आता बाउलमध्ये काढून घेते. आता ह्या चटणीमध्ये आपण फोडणी टाकून घेऊया. फोडणीसाठी ठेवलेल्या कढईमध्ये हे आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहे की अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडा वेळ तडतडू द्या. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकूया छोटा अर्धा चमचा हिंग आणि ही थोडीशी हळद. आणि ही गरमागरम फोडणी आपण आता चटणीवर ओतून घ्यायची आहे. बघा कशी छान फोडणी झालेली आहे आपली. ही आता चांगलं असं मिक्स करून घ्या. अशी ही कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. तोंडी लावण्यास उत्तम पर्याय अशी ही चटणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.